पाहूया बातम्या विस्तारानं. एक देश एक निवडणूक ही संकल्पना राबवण्यासंदर्भात स्थापन करण्यात आलेल्या संसदेच्या संयुक्त समितीची आज बैठक होणार आहे. या बैठकीत न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड आणि न्यायमूर्ती जे.एस. खेहर हे सर्वोच्च न्यायालयाचे दोन माजी न्यायमूर्ती सहभागी होणार आहेत. या समितीच्या सदस्यांसोबत ते चर्चा करतील आणि आपल्या शिफारशी देतील. संसद भवनाच्या ॲनेक्समध्ये ही बैठक होणार आहे. 129वी घटना दुरुस्ती विधेयक 2024 आणि केंद्रशासित प्रदेश कायदा सुधारणा विधेयक 2024 या विधेयकांवर व्यापक विचारमंथन करण्यात आलं आहे. देशात एकाच वेळी एकसमान निवडणुका घेण्याच्या दिशेनं हे महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. माजी राज्यसभा खासदार आणि संसदेच्या विधी आणि न्यायविषयक स्थायी समितीचे माजी अध्यक्ष डॉक्टर EM Sudarshan Nachiappan, माजी केंद्रीय कायदा मंत्री डॉक्टर वीरप्पा मोईली यांच्यासारखे तज्ज्ञ देखील या बैठकीत सहभागी होतील. शहरी नक्षलवादी चळवळींना चाप